नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 45 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 3500 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 55 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6975 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आली 8500 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आली 2040 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7186 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 2089 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली 3146 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आले 2177 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आले 1230 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7070 रुपये आणि सर्वात दर भेटले 7040 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे लोकल, आवक आले 1379 क्विंटलची, किमान दर भेटले 6775 रुपये, कमाल दर भेटले 6975 रुपये आणि सर्वात दर भेटले 6875 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.